घेऊन ये अयोध्या हॉटेलला. आहे ना ती म्हणजे कामात आहे ना. या या म्हणा अयोध्या हॉटेलला या म्हणा. हा. नवरा बायको नको म्हणा. लिस्ट लिस्ट घेऊन ये. पुढं आले. ते केले केले सगळं केले ये.
किती वेळ लागेल?
हा.
इकडे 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 इकडे.
सगळ्यांना उत्सुकता होती ना.
kolhapur महानगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीनिमित्त आयोजित केलेल्या आजच्या या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असणारे सर्व पत्रकार, छायाचित्रकार, digital portal media, television media, YouTube यातील सर्व सहकारी पत्रकार बंधू भगिनी यांचं मी आज या ठिकाणी महायुतीच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी व्यासपीठावर उपस्थित महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मंत्री आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब, सन्माननीय मंत्री महोदय प्रकाशरावजी आबिटकर साहेब, सन्माननीय आमदार राजेशजी क्षीरसागर, सन्माननीय आमदार अमलजी महाडिक, उपस्थित असणारे महेश जाधव, विजय जाधव, प्राध्यापक जयंत पाटील सर, आदिल फरास, नाना कदम, सुनील कदम यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. kolhapur महापालिकेच्या निवडणुकीनिमित्त एक ऐतिहासिक अशी महायुती kolhapur जिल्ह्याच्या इतिहासात आणि महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा होत आहे. या संदर्भात आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये गेले आठ दिवस तिन्ही पक्षांनी, त्यांच्या सर्व नेत्यांनी, खास करून भारतीय जनता पार्टीचे आमचे वरिष्ठ नेते माननीय चंद्रकांत दादा आणि व्यासपीठावरील सर्व नेते यांनी मोठं मन करून दोन पावलं पुढं, दोन पावलं पाठीमागं सरकून आज एक्क्याऐंशी उमेदवारांची यादी निश्चित केलेली आहे.
भारतीय जनता पार्टी छत्तीस जागावर निवडणूक लढवेल, शिवसेना तीस जागेंवर निवडणूक लढवेल आणि राष्ट्रवादी पंधरा जागेंवरती निवडणूक लढवेल. प्रत्येक प्रभागामध्ये, बहुतांश प्रभागामध्ये तिन्ही पक्षांच्या उमेदवारांना न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. खरं पाहता दहा वर्षांना निवडणुका होत असल्यामुळे इच्छुकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. गेल्या दहा वर्षामध्ये तिन्ही पक्षांच्या प्रमुख नेत्यांनी, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी या निवडणुकीसाठी अफाट मेहनत केलेली होती. आम्ही जास्तीत जास्त तिन्ही पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी सुद्धा जे उमेदवारी ज्या लोकांना आम्ही पदाधिकाऱ्यांना देऊ शकलो नाही, इच्छुकांना देऊ शकलो नाही, त्यांची मी सर्व व्यासपीठाच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो. कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदा ही महायुती होत असताना एक अभूतपूर्व उत्साह आणि आत्मविश्वास घेऊन आम्ही तिन्ही पक्ष या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. कोल्हापूरच्या विकासासाठी एक विजन घेऊन, एक विकासाची ब्लूप्रिंट घेऊन, एक विकासाचा रोडमॅप तयार करून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. आमच्या महायुतीचा जो जाहीरनामा असेल तो जनतेतून, प्रत्येक प्रभागातून, प्रत्येक घरातून, लोकांच्याकडून ज्या काही त्यांच्या अपेक्षा आपल्या नगरसेवकाकडून असतील, ज्या अपेक्षा आपल्या शहरासाठी असतील, त्या सगळ्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आमची महायुती भविष्यातील पाच वर्ष काम करणार आहे. तुम्ही पाहिलं असेल, गेल्या या आठ दहा दिवसामध्ये आमची जी विरोधी आघाडी आहे त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि kolhapur कसं तर कोल्हापूरकर म्हणतील तसं असं काहीतरी टॅगलाईन आहे, पण आमचं तसं असणार नाही. कारण काय झालंय, kolhapur कसं पाण्याची बोंब झाली तसं, kolhapur कसं शहरातील रस्त्यांची वाट लागली तसं, रखडलेलं I T park आहे तसं, असं नको आहे कोल्हापूरकरांना. मी सांगितल्याप्रमाणे एक विजन आणि रोडमॅप घेऊन kolhapur शहराचा विकास, चौफेर विकास, सर्व सोयी नियुक्त विकास या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. खरं पाहता ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय सोपी आहे, कारण कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, कोल्हापूरची जनता जागरूक आहे. प्रत्येक वेळी एक काहीतरी टॅगलाईन लावायची आणि लोकांना फसवायचं हे आता लोक स्वीकारणार नाही.
कारण ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार कार्यरत आहे, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे, माननीय अजितदादा यांनी ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचा विकास सुरू केलेला आहे, त्याच धर्तीवर kolhapur जिल्ह्याचा विकास करण्याचा पण आम्ही तिन्ही पक्षांनी या ठिकाणी घेतलेला आहे. मी ही निवडणूक एवढ्यासाठी सोपी आहे असं आपल्यासमोर म्हटलं, कारण लोक जागरूक आहेत, लोक जाणते आहेत, लोकांना माहिती आहे राज्यात कुणाचं सरकार आहे, केंद्रात कुणाचं सरकार आहे. आणि त्यामुळं जर आज काँग्रेसचे लोक, काँग्रेसचे नगरसेवक, काँग्रेसचे त्यांचे नेते जर आम्ही विकास करू म्हणून लोकांच्या समोर गेले तर ते ज्या पद्धतीने राहुल गांधी बोलतात त्याप्रमाणे काहीतरी त्यांचं स्टेटमेंट होईल. राज्यात तुमचं सरकार नाही, केंद्रात तुमचं सरकार नाही, तुम्ही विकास कसा करू शकणार? तुमच्याकडे आमदार नाही, तुमच्याकडे काही कसल्याही प्रकारचे मंत्रीपद नसताना तुम्ही निधी कसा देणार? एवढं समजण्याइतके लोक kolhapur चे जागरूक आहेत. म्हणून त्यावेळी यावेळी त्यांची कुठल्याही पद्धतीची अशा पद्धतीची फसवणूक लोक स्वीकारणार नाहीत आणि म्हणून आत्मविश्वासानं आम्ही तिन्ही पक्ष या निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. मी आपल्याला उद्या सकाळपर्यंत तिन्ही पक्षांची आमची जी एकमत झालेली उमेदवारांची यादी आहे ती उद्या सकाळपर्यंत आम्ही आपल्याला देत आहोत. सध्या मी आपल्याला संख्या सांगितलेली जेवढ्या जागेंवरती आम्ही निवडणूक लढणार आहोत, एकत्रितरित्या प्रचार करणार आहोत, एकत्रितरित्या लोकांच्या समोर जाऊन त्यांच्या अपेक्षा, अडीअडचणी आणि kolhapur चे प्रश्न सोडवण्यासाठी, kolhapur मध्ये पर्यटनाचा विकास होण्यासाठी, kolhapur शहरात अंतर्गत रस्ते, विमानतळ, सर्व सोयींयुक्त भौतिक सुविधा असणारं हे एक सुंदर असं शहर बनवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण कार्यरत राहू अशा पद्धतीची ग्वाही मी आज आपल्या सर्वांना देतो. मी व्यासपीठावर असणाऱ्या सर्व तिन्ही पक्षांच्या नेते मंडळींचं मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की म्हणजे अतिशय जटिल परिस्थिती निर्माण झाली असताना सगळ्यांनीच दोन पावलं मागं पुढं करून मोठं मन करून ही महायुती घडवलेली आहे. मी सर्व नेते मंडळींचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आबिटकर साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आपल्याला संबोधित करावं.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी महायुतीच्या वतीनं एकत्रित पद्धतीनं निवडणूक लढवण्याचा निर्णय जो काही घेतला, त्याची घोषणा आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी यासाठी उपस्थित असणारे जिल्ह्याचे ज्येष्ठ मंत्री, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय मुश्रीफ साहेब, आदरणीय खासदार धनंजय महाडिक साहेब, आदरणीय आमदार राजेश क्षीरसागर साहेब, आदरणीय अमल महाडिक साहेब, सन्माननीय माजी आमदार दादू बेनी, तिन्ही पक्षाचे सर्व जिल्हा प्रमुख सन्माननीय सुजित भाऊ आहेत, माजी महापौर सुनील कदम साहेब आहेत, महेश जाधव साहेब आहेत, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि या पत्रकार परिषदेला उपस्थित असणारे Kolhapur आपल्याकडे महायुतीच्या वतीनं kolhapur शहराच्या विकासासाठी कोल्हापूरकरांच्या असणाऱ्या सगळ्या अपेक्षांची पूर्तता करण्यासाठी या देशामध्ये महायुतीचं सरकार आहे, या राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, या जिल्ह्याचा पालकमंत्री महायुतीचा आहे आणि या शहराचे दोन्ही आमदार सुद्धा महायुतीचे आहेत. त्यामुळे विकासाच्या सगळ्या गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारे सर्व कार्यकर्त्यांचं केडर आणि त्या सगळ्या निधीची पूर्तता करण्याबरोबरच एक राईट विजन घेऊन आम्ही सगळेजण कामाला लागतोय. शहराच्या विकासाच्या अनेक ज्या काही कल्पना आहेत त्या प्रत्यक्ष अवतरण्यासाठी अशी संधी परत येणार नाही. त्यामुळे शहरवासियांसाठी सुद्धा आणि आम्हा सगळ्यांची जबाबदारी म्हणून सुद्धा आम्ही सगळेजण जे काम करणार आहोत त्या सगळ्याचा कौल उद्याच्या पंधरा तारखेपर्यंत आम्ही मागणार आहोत. महायुतीचे पॅनलमध्ये अतिशय सक्षम, अनुभवी आणि चारित्र्यसंपन्न अशा पद्धतीच्या सगळ्या उमेदवारांची यादी आम्ही आपल्याकडे उद्या देतोय. आणि पुढच्या पंधरा दिवसांमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि महाराष्ट्राचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार जसं महाराष्ट्रात आहे तसं शहरावरती सुद्धा महायुतीची सत्ता येण्यासाठी आम्ही काम करतोय. निश्चितपणाने त्या सगळ्या कामकाजाची सुरुवात आज आपल्या उपस्थितीमध्ये आम्ही करतो.
आज या महायुतीच्या पत्रकार परिषदेला उपस्थित असलेले जिल्ह्याचे पालकमंत्री आबिटकर साहेब, राज्यसभेचे खासदार धनंजय महाडिक, आमदार राजेश क्षीरसागर साहेब, आमदार अमल महाडिक, माजी आमदार जाधवताई, व्यासपीठावर उपस्थित असलेले तिन्ही पक्षाचे जिल्ह्याचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि मोठ्या संख्येनं आपण प्रसार माध्यमाचे सगळे माझे बंधू, भगिनी आणि मित्रांनो, आताच खासदार धनंजय महाडिकांनी आणि जिल्ह्याच्या पालकमंत्री महायुतीमध्ये आपण कशा पद्धतीने या निवडणुकीमध्ये पुढे जाणार आहोत त्याची माहिती दिलेली आहे. आणि मला वाटतं अनेक दिवसाच्या कठीण परिस्थितीत सुद्धा मॅरेथॉन बैठकीमध्ये आपण हा निर्णय घेतला आणि एक्क्याऐंशी उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, ज्याचा उल्लेख खासदार साहेबांनी केलेला होता. जर एक पाच वर्षापूर्वी निवडणूक झाली असती तर थोडी संख्या कमी झाली असती. त्यावेळा असलेले उमेदवार, नंतर ज्यांना अधिकार मिळाला असे नवीन उमेदवार, मतदार, म्हणजे अशी फार मोठी संख्या या तिन्ही पक्षांकडे झाली आणि त्यातून एक्क्याऐंशी उमेदवार काढणं ही फार मोठी कठीण गोष्ट होती. ज्यांना आपण उमेदवारी देऊ शकलो नाही त्यांच्याबद्दल खासदार साहेबांनी आणि आम्ही सर्वांनी दिलगीर व्यक्त केलेली आहे आणि पुढील भविष्य काळामध्ये सुद्धा त्यांना योग्य तो मान सन्मान देण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणाने करू. आता उद्या एक्क्याऐंशी नावं जाहीर होतील आणि या एक्क्याऐंशी नावं जाहीर झाल्यानंतर आम्ही प्रचाराचा सुद्धा शुभारंभ एकत्र करू. राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री या प्रचारासाठी कोल्हापूरला येतील. त्याचा उल्लेख या दोघा नेते मंडळींनी केला. kolhapur शहर हे देशातलं एक चांगलं शहर करण्यासाठी आणि सर्वांग सुंदर करण्यासाठी, ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्या पूर्ण करण्यासाठी ही युती प्रामाणिकपणानं काम तर करेलच. त्याशिवाय ज्या अपेक्षा लोकांच्या आहेत की कसं असावं kolhapur, तसं करण्यासाठी आम्ही सर्वजण मिळून प्रयत्न करू. आणि आपल्याला माहिती आहे की राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये सत्ता असल्यानंतर विरोधक कसा निधी आणणार आहे, विरोधक कसा विकास करणार आहे. मला वाटते फक्त मोठ्या मोठ्या गप्पा मारून या निवडणुका जिंकता येत नाहीत, त्यासाठी निधी आणावा लागतो आणि निधी आणण्याचा कोणताही आज त्यांच्याकडं मार्ग नाही. दुसरी, आम्ही महायुती सरकारनं जे निर्णय चांगले घेतलेले होते त्यामध्ये आम्ही लाडक्या बहिणींचे पंधराशे रुपये देण्याचा निर्णय घेतला, त्याची अंमलबजावणी सुरू आहे वर्षभर. महायुतीचं सरकार येऊन सुद्धा आम्ही एकही महिना, आता या दोन महिन्याचे पैसे आता जमा लवकर होतील, त्याच्यावर एकवीसशे रुपये देण्याचं वचन आम्ही महायुती सरकारनं दिलेलं आहे आणि ते पूर्ण आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. मला वाटते नरेंद्र मोदी साहेबांनी मोफत गहू तांदूळ एकोणतीसशे एकोणतीस पर्यंत देण्याचं वचन दिलेलं आहे. अशा अनेक गरिबांच्या योजना आणि विशेषतः डीबीटीद्वारे लोकांच्या खात्यामध्ये पैसे कसे वर्ग होतील त्यामध्ये एकही पैशाचा गैरवापर होणार नाही ही भूमिका देशाच्या पंतप्रधानांनी घेतली आणि मला वाटतं एक चांगलं या निमित्ताने काम या देशामध्ये दहा पंधरा वर्षामध्ये झालं.
आमच्या या उमेदवारांना कसं काम करावं याचं तर आम्ही माहिती आणि ट्रेनिंग देणारच आहोत. पण मला वाटतं काँग्रेसच्या काही नेते मंडळींचं मी वक्तव्य आज ऐकलं की ते म्हणाले की क्रॉस वोटिंग झालं किंवा काही सिटिंग झालं, फिक्सिंग झालं तर आम्ही राजीनामा घेणार आहोत. एकदा असं करून आलेल्या लोकांना राजीनामा घेण्याची कायद्यात कुठे तरतूद नाही. मला वाटतं माझ्या मित्रांना ते माहिती नसावं. आम्ही मात्र ठरवलंय असं क्रॉसिंग, असं सिटिंग आणि असं फिक्सिंग झालं तर तिन्ही पक्षांनी मिळून त्याला पदच द्यायला. कारण शेवटी उमेदवार प्रभागातले चार, ही पहिली निवडणूक आहे. एक प्रभागाची निवडणूक आम्ही केली, दोन प्रभागाची केली, तीन प्रभागाची सुद्धा मला वाटतं एकदा झाली, नाही झाली, दोन झाली, आणि
एक प्रभाग सिंगल पहिल्यांदा.
चार प्रभागाची ही पहिल्यांदा निवडणूक होती, नगरपालिकेला झाली दोन प्रभागाची. म्हणजे हा पहिला प्रश्न होता की चार प्रभागाचे उमेदवार निवडणं आणि ते तगडे उमेदवार निवडणं एक फार मोठं आव्हान काम होतं. ते मला वाटतं तिन्ही पक्षाच्या सर्व नेते मंडळांनी पार पाडलं. त्यामध्ये मला खरोखर मनापासून आभार मानले पाहिजे आणि त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. प्राध्यापक जयंत पाटील असतील, महेश जाधव असतील, नाना कदम यासारखे जे यातले मास्टर लोक आहेत यांनी फार म्हणजे मेहनत घेतली, कवायत घेतली, एकत्र आणणं, त्यांना बसवणं हे फार मोठं काम असतं. कारण काय आम्हा नेते मंडळींना सगळं काय अबकडं काय माहिती असत नाही. अबकडं माहिती असणं, त्यानंतर आरक्षण माहिती असणं, त्याप्रमाणे त्यांच्या उमेदवाराला तोडी तोड उभा करणं हे आम्हाला माहिती देणं हे काम फार चांगलं काम या मंडळींनी केलं. मला वाटतं शारंग देशमुख सुद्धा आज उपस्थित नाही, त्यांचंही मला नाव घ्यावं लागलं. या सगळ्या मंडळींनी अजित फरास असतील यांनी आम्हाला सर्वांनी मदत केली आणि त्यामुळे हे सगळं आज हे सगळे एक्क्याऐंशी उमेदवार आम्ही निवडू शकलो, त्यालाही मनापासून धन्यवाद देतो. आणि मला वाटतं आम्ही सगळे मिळून एक जिद्दीनं चिकाटीनं एक्क्याऐंशी उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही कठोर मेहनत घेऊ, जीवाचं रान करू, हाडाची काढं रक्ताचं पाणी आम्ही करू. मला विश्वास मी निमित्ताने देतो. शिवसेना आणि कोणत्याही परिस्थितीत या महानगरपालिकेवर महायुतीचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो.
अं, मोठा भाऊ म्हणत म्हणत तुम्हाला फारच लहान अं, भाव लागला, म्हणजे तिसरा भाऊ व्हायला लागलं.
लहान म्हणजे अक्षरशः हाताला धरून नेल्यासारखं तुम्हाला भाजप न्यायला लागले या.
पंधरा जागा जर तुम्हाला.
नाही नाही बघा, लहान मी असं नाही.
मागच्या.
गेला तुमच्या भावाचा.
मागच्या दोन हजार पंधरा दोन हजार पंधरा ते वीस सभागृहात भाजपचे तेरा होते, राष्ट्रवादीचे पंधरा होते, शिवसेनेचे चार होते. तरीही भाजपने छत्तीस जागा घेतल्या आणि
सर्वाधिक महापौर, स्थायी समिती सभापती
तुमच्या तेहतीस होत्या, तेहतीस.
हा
अशा अनेक.
हे बघा, जे निवडून आणणारे आहेत तेच आम्ही उभे करतोय.
कारण आघाडी एकोणीस, भाजप तेरा, एक
विनाकारण फुगीर भरती करणं योग्य नाही, म्हणून एक एक सत्तर ऐंशी ऐंशी गोळा कर, बघू दे त्यांचं काय होते ते आलं आपण.
या यादी ठरवताना झालेली नाराजी ती कुठं निकालातून दिसेल असं वाटतंय का?
ठीक आहे. आता खासदार साहेब बोलतील.
नाही, बंडखोरी तिन्ही पक्षात होणार नाही याचा मला विश्वास आहे, परंतु निश्चित नाराज मोठ्या प्रमाणात नाराजांची संख्या असणार आहे, कारण आमच्याकडं तीनशे पेक्षा जास्त लोकांनी उमेदवारी मागितली होती, शिवसेनेकडे दीडशे लोक होते,
बंडखोरीच्या जास्त
दीडशे नाही, तीनशे आत माणसं होती.
राष्ट्र तीनशे होते शिवसेनेकडे, दीडशे राष्ट्रवादीकडे होते आणि नाराजांची संख्या मोठी आहे. परंतु या दोन तीन दिवसामध्ये आम्ही प्रत्यक्षात सगळ्यांना भेटून त्यांना त्यांची नाराजी दूर करून हे सगळे लोक आमच्या या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी पूर्ण शक्तीनं यामध्ये सहभागी होतील याचा मला विश्वास आहे.
पण साहेब, रात्रीच्या भाजपच्या धनंजय खोतकरांनी थेट.
महायुतीची सांगड घालत असताना काही लोकांच्यावर अन्याय झालेला आहे, अनेक लोकांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्यामुळे त्यांनी ती भावना व्यक्त केलेली आहे. परंतु आम्ही त्यांना भेटून त्यांची समजूत काढून भविष्यामध्ये असे जे ताकदवान लोक आहेत यांना कुठेतरी काहीतरी चांगली पदं देऊन समाविष्ट करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही तिन्ही पक्ष प्रयत्न करणार आहोत.
साहेब, रात्रीच परत काय बदल होणार आहे का? कार्यकर्त्याच्या भावना तीव्र आहेत, त्यामुळे तुम्ही ही रात्र परत घेतली.
नेमकं कारण काय?
तर आम्ही आम्ही घोषित यादी तयार आहे, उद्या सकाळी आम्ही देणार आहे.
यादी लांबवायला नेमकं कारण
त्याचं कारण काही लोक अजून इच्छुक आहेत. आज रात्रभर परत नवीन काय होऊन बदल काही झालेला नाही.
म्हणजे बदलू शकतो.
यादी तयार आहे, खिशामध्ये आहे. आमच्या अध्यक्ष विजय जाधवांच्या वरिष्ठांच्या परवानगीसाठी ती पाठवलेली
वरिष्ठांची परवानगी.
आता वरिष्ठ तुम्ही सगळे बसलाय की.
आहे. राज्य पातळी.
प्रदेश कार्यालयामध्ये तिन्ही पक्षांच्या प्रदेश कार्यालयाकडे या आहेत, तिन्ही पक्षांच्या संपर्कात आहेत. परंतु मी सांगितल्याप्रमाणे आमचे लोक निश्चित झालेले असल्यामुळं कुणालाही आम्ही घेऊ शकत नाही, कारण आमच्याकडेच एवढी मोठ्या प्रमाणात संख्या असल्यामुळे काँग्रेसच्या किंवा अन्य कुठल्या उमेदवारांना घेण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
सर, एका बाजूला तुम्ही चार चार पाच दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांना भेटला होता.